मगाशी बोलत असताना आपले लोकप्रिय आमदार संग्राम जगतापांनी सांगितलं की आम्हाला संविधान विचार आपल्या मनामध्ये सतत राहील अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो. मगाशी बोलत असताना आपले लोकप्रिय आमदार संग्राम जगतापांनी सांगितलं की आम्हाला संविधान भवन निर्माण करायचं आहे आणि त्याला पंधरा कोटी रुपये लागणार आहेत. मी आत्ताच पालकमंत्र्यांशी बोललो, पालकमंत्र्यांना सांगितलं की तुम्ही डीपीसी मधनं पाच कोटी रुपये द्या, राज्याकडनं मी दहा कोटी रुपये देतो. अशा पद्धतीनं पंधरा कोटी रुपयाचं संविधान घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला साजेल असं ह्या अहिल्यानगरमध्ये लवकरच पूर्णत्वाला जाईल. ह्या पद ह्या प्रकारे मी स्वतः आणि आमचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आम्ही सगळेजण जी काही मागणी आमच्या संग्राम जगतापांनी केली ती आम्ही त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेऊ. मुंबई.